नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube channel travel with Omkar मध्ये. आणि आज आपण चाललोय, संध्याकाळच्या वाजले साडेचार आणि आज आपण चाललोय एका प्राचीन मंदिराला भेट द्यायला. आणि ही परिस्थिती आहे सध्या आमची. भले आपण बी एम डब्ल्यू घेतलेली असू द्या, पण ह्या परिस्थितीने आपल्याला travel करावं लागतं. दहा ते पंधरा किलोमीटर प्रवास केला आणि काही निसर्गाच्या अशा ठिकाणी आलोय आम्ही की बघण्यासारखे आहे. तुम्हाला दाखवतो मी, बघा आता व्हिडिओमध्ये.
The ocean. Memories die out too hard. But we were traveling the mountains just to find the loudest seas. We sat down by the fire, knowing we could aim higher, but we didn't know that yet. So if you want something to hold on to, gotta find it first. But here I am, 'cause I've been laying under palm trees, waiting for the summer.
तासाच्या प्रवासानंतर आम्ही आलो इथं भाटघर धरणाच्या बॅकवॉटरमध्ये आणि त्या पात्रात येऊन आम्ही त्या मंदिरापाशी चाललोय. म्हणजे आज सोमवार आहे आणि आज त्या मंदिरात जायचं होतं आम्हाला. एक kambreshweraचं प्राचीन मंदिर आहे, त्या मंदिरात आम्ही चाललोय. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो की ते आपण ब्लॉगमध्ये बघू.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म भी पहले तेरा वास्ता, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था। क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता महानता महानता। सीपियों की ओट में मोतियां हो जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह। मुझे भरम था जो है मेरा
बोहोर माळवाडी फाट्यापासून कांबरे बुद्रुक हे गाव बावीस किलोमीटर आहे. या मंदिराचे असे वैशिष्ट्य आहे की हे पांडवकालीन मंदिर आहे. हे बारा महिन्यातील नऊ महिने, नऊ ते दहा महिने पाण्यामध्ये असते, दोनच महिने दर्शनासाठी खुले असते. ह्या मंदिराचे असे पावित्र्य आहे की ते स्वयंभू शंकर महादेवांची पिंड आहे. दोन कळसांचे असे जबरदस्त असे छोटे पण चांगले पावित्र्य असणारे असे मंदिर ह्या भाटघर धरणाच्या मध्यभागी अस आहे. हे मंदिराचे एक एका वर्षातून एकदा कार्यक्रम मे महिन्यात, वैशाख महिन्यात अमावस्याला असतो. ह्या मंदिराचे असे पावित्र्य आहे की हे मंदिर पांडवकालीन असून ह्या मंदिराचे काम एका रात्रीमध्ये केलेले आहे. बाकी ह्या मंदिराचे डागडुगी करण्यासाठी अनेक लोक येऊन जात आहेत, परत चर्चा चालू आहे. हे मी ह्या गावातला कांबरे बुद्रुकमधला योगेश आनंद चौधरी असे माझे नाव आहे. आम्ही ते गावात असताना रोज सकाळी किंवा संध्याकाळी जशी जमेल तशी सेवा ह्या मंदिराची करतो. बाकी ह्या आपल्या ह्या भाटघर धरणाच्या सर्व आजूबाजूच्या गावातील सर्व लोकांना ह्या मंदिरातले जे काही पावित्र्य आहे ते बऱ्यापैकी माहिती आहे. ते असे आपले दर्शन घेऊन येऊ येऊन जातात. वर्षातून एक महाप्रसादाचा कार्यक्रम वैशाख महिन्यामध्ये होतो. सर्व लोकांना अन्नदान चांगल्या प्रकारे इथे केलं जातं. ते एक मागील घटना अशी झाली होती की वन भोजन करताना भाताच्या टोपामध्ये नागराज असे पडले होते खाली. पूर्ण भात शिजून बिजून सर्व महाप्रसाद लोकांनी घेतला, पण काही कुणाला काही त्रास झाला नाही. खाली तळामध्ये ते त्यांचा सांगडा राहिला होता. हे असे या मंदिराचं पावित्र्य आहे. आणि आज जे आमच्या गावामध्ये लग्न झालं आहे त्या मुलीचे वडील म्हणजे आमचा चुलत भाऊ, त्याला इथे असा जबरदस्त झटका आला इथे बाजूला, पण असल्या झटक्यात कोणीही वाचणार नाही, त्याला सुद्धा इथे जीवदान मिळालेलं आहे या मंदिराच्या बाजूला. म्हणजे असं एक पावित्र्य चांगल्या पद्धतीचं या मंदिरामध्ये आहे.
था कभी नहीं मेरा। अर्थ क्या निरर्थ क्या, जो भी है सभी तेरा। तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा।
होतं kambreshwaraचं mandir भोरपासून तीस किलोमीटर अंतरावर आणि ह्या मंदिराचा इतिहास तुम्हाला सांगितलेलाच आहे. जर ह्या मंदिराला बघायचं असेल तर उन्हाळ्यात या आणि चार जूनला ह्या मंदिरावर एक कार्यक्रम आहे, तर इथे नक्की भेट द्या. आणि जर ही व्हिडिओ इथपर्यंत बघितलीच असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हां, तर हे होतं मित्रांनो kambreshwaraचं mandir, खूप सुंदर mandir. मित्रांनो, हे जे मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की हे एक पांडवकालीन mandir आहे.
<laughs>